केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी नागपूरमधील एका कार्यक्रमामध्ये देशाच्या राजकारणात खळबळ उडवून देणारा गौप्यस्फोट केलाय. आपल्याला पंतप्रधान पदाची ऑफर देण्यात आली होती, मात्र पंतप्रधान होणं हे आपल्या आयुष्याचं ध्येय नसल्याचं त्यांनी म्हटलंय. आपण आपल्या पक्षाशी प्रामाणिक असल्याचं सांगत त्यांनी ही ऑफर थेट नाकारल्याचं नितीन गडकरी यांनी नागपूरमधील एका कार्यक्रमात सांगितलंय. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी शनिवारी नागपूरमधील एका कार्यक्रमामध्ये आपल्याला विरोधी पक्षातील एका नेत्याने पंतप्रधान पदाची ऑफर दिल्याचा गौप्यस्फोट केला होता. यावर राजकीय वर्तुळातून विविध प्रतिक्रिया येत आहेत. खासदार सुप्रिया सुळे यांनी देखील यावर प्रतिक्रिया दिली असून नितीन गडकरी पंतप्रधान झाले तर आम्हाला आनंद होईल असं म्हटलंय. गडकरींना कोणी ऑफर दिली त्यांनी नाव सांगितलं पाहिजे, मात्र त्यांच्या पक्षात जे रस्सीखेच सुरू आहे नरेंद्र मोदी विरुद्ध गडकरी याचा तो परिणाम असल्याची टीका काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केली आहे. आणि सोबतच गडकरी प्रधानमंत्री बनत असेल तर असतील तर आमच्या शुभेच्छा त्यांना आहेत असं पटोले म्हणाले. नितीन गडकरी हे भाजपमधील सर्वसामान्य असे नेते आहेत. पंतप्रधान पदासाठी तडजोड करा असं त्यांना कुणी सांगितलं असेल असं आपल्याला वाटत नाही. मुळात या देशामध्ये ज्या पद्धतीची हुकुमशाही किंवा एकाधिकारशाही सुरू आहे, गेल्या दहा वर्षांपासून आणीबाणी लावण्याचा प्रयत्न सुरू आहे, त्याच्याशी तडजोड करू नका, त्या प्रवृत्तीशी तडजोड करू नका, ही भूमिका जर विरोधी पक्षातील एखाद्या प्रमुख नेत्याने त्यांच्यापुढे मांडली असेल तर त्यात मला काहीही चुकीचं वाटत नाही असं संजय राऊत म्हणाले. मद्यधोरण घोटाळा प्रकरणी सीबीआयच्या अटकेमध्ये असलेले दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना सर्वोच्च न्यायालयाने नुकताच जामीन मंजूर केला होता. त्यानंतर अरविंद केजरीवाल यांनी रविवारी दिल्लीमध्ये आम आदमी पक्षाच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधताना एक मोठी घोषणा केली आहे. यावेळी त्यांनी आपण येत्या दोन दिवसांमध्ये दिल्लीच्या नायब राज्यपालांकडे मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देणार असल्याची घोषणा केली आहे. आपचे अध्यक्ष अरविंद केजरीवाल यांनी येत्या दोन दिवसात दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देणार असल्याची घोषणा केली. याबाबत सुप्रिया सुळे यांना विचारलं असता त्या म्हणाल्या की खूप ही खूप दुर्दैवी गोष्ट आहे, कारण तपास यंत्रणांचा गैरवापर यामध्ये झालाय. अतिशय गलिच्छ राजकारण भाजप आणि त्यांचे मित्रपक्ष करतायत. केजरीवाल हे लादलेले नेते नाहीत असं सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय. आपण दोन दिवसानंतर मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देणार आहोत असं केजरीवाल यांनी जाहीर केलं. त्यांच्या या घोषणेनंतर त्यांनी आताच राजीनामा न दिल्यावरून भाजपने प्रश्न उपस्थित केलाय. केजरीवाल यांना मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देण्यासाठी अठ्ठेचाळीस तासांचा अवधी का हवाय असा सवाल भाजपाने केलाय.
उद्धव यांनी मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर झाला जरी झाला नाही तरी चालेल, खोलीत का असेना मुख्यमंत्री पदावर चर्चा व्हावी अशी भूमिका घेतली होती. यावरून सत्ताधाऱ्यांनी उद्धव यांच्यावरती जोरदार हल्लाबोल केलाय. आता उद्धवनी भर सभेतूनच सत्ताधाऱ्यांना उत्तर दिलंय. मला मुख्यमंत्री पदाचं स्वप्न पडत नाही असं त्यांनी म्हटलंय. कोपरगाव येथे जुनी पेन्शन संघटनेच्या अधिवेशनातून ते बोलत होते. आरपीआय शहराध्यक्ष प्रशांत जाधव यांच्यावरती तीन वर्षापूर्वी गोळीबार करण्यात आला होता. आता या प्रकरणी शिवबाठा गटाचे नाशिक जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर यांचा मुलगा दीपक बडगुजरवर अंबड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. विधानसभा निवडणुकीची कधीही घोषणा होऊ शकते, मात्र महाविकास आघाडीबरोबरच महायुतीमध्ये देखील मुख्यमंत्री पदावरून रस्सीखेच सुरू आहे. कार्यकर्ते आपलाच नेता मुख्यमंत्री व्हावा यासाठी आतापासूनच फलकबाजी करतायत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा भावी मुख्यमंत्री असा उल्लेख असलेला फलक नांदेडमध्ये झळकल्याचं पाहायला मिळालं. अनंत चतुर्दशीच्या शुभेच्छा देणारे हे फलक आहेत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुरंदर तालुक्यामध्ये राजकीय वातावरण चांगलंच तापलेलं पाहायला मिळतंय. निवडणुकीची घोषणा अद्याप झाली नसली तरी आमदार संजय जगताप यांना आव्हान देण्यासाठी सर्वच पक्षातील नेते मंडळी सरसावल्याचं पाहायला मिळतंय. त्यातच आता सासवड जेजुरी मार्गावर लावलेले होर्डिंग्ज लोकांचं लक्ष वेधून घेत आहेत. यंदा आम्ही परिवर्तन घडवणारच असं लिहिलेले हे होर्डिंग्ज आहेत. शेतकरी मेळाव्यासाठी शरद पवार धुळ्यात पोहोचले असता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे अनेक नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते तिथे उपस्थित होते. मात्र भाजप आमदार अमरीश पटेलही शरद पवारांच्या स्वागतासाठी उपस्थित राहिले, त्यामुळे सर्वांच्या भुवया उंचावल्या. नंदुरबार जिल्ह्यामध्ये भाजपला धक्का बसण्याचे संकेत मिळत आहेत. कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव कोणत्याही परिस्थितीमध्ये शहादा तळोदा मतदारसंघामधून निवडणूक लढवणारच अशी घोषणा भाजप नेते राजेंद्र कुमार गावित यांनी केली आहे. त्यामुळे विधानसभेआधी भाजपमध्ये पहिली बंडखोरी होण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. धुळ्यात पोहोचलेले शरद पवार यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह राज्यातील महायुतीच्या नेत्यांवर हल्लाबोल केलाय. यावेळी शरद पवार यांनी लाडकी बहीण योजनेवरूनही महायुती सरकारवरती टीका केली. बहिणीची अब्रू वाचवण्याची गरज असल्याचं शरद पवार यांनी म्हटलंय. खासदार संजय राऊत यांनी दोनच दिवसांपूर्वी आमचं सरकार आल्यास लाडकी बहीण योजनेची रक्कम दुप्पट करणार असल्याचं म्हटलं होतं. आता या योजनेवरून सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधलाय. मतांसाठी पंधराशे रुपयात बहिणींना विकत घेतलं जातं अशा शब्दामध्ये संजय राऊत यांनी सत्ताधारी महायुती सरकारवर निशाणा साधलाय.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या आधी आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी जरांगे यांनी सरकारला पुन्हा एकदा इशारा दिलाय. मंगळवारपासून मनोज जरांगे पुन्हा उपोषणाला बसणार आहेत. त्याआधी रविवारी शिवसेना खासदार संदीपान भुमरे यांनी अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे यांची भेट घेतली. या भेटीमुळे राजकीय चर्चेला उधाण आलेलं आहे. अंतरवाली सराटीमध्ये संभाजीनगरचे खासदार संदीपान भुमरे, मनोज जरांगे या दोघांमध्ये अर्धा तास चर्चा झाली. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी दगडूशेठ गणपतीचं दर्शन घेतलं. नातवंडासह नितीन गडकरींनी दगडूशेठ गणपतीची आरती केली.